नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या ज्या समितीच्या बैठका होतात किंवा सर्वसाधारण सभा होतात त्यांचं audio video recording करण्याची काय तरतूद आहे. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा video आहे. तुम्ही तुमच्या सर्व समिती सदस्यांना पाठवा, त्याचबरोबर याबाबत तुमच्या society तल्या सगळ्या सभासदांना हा video पाठवा. अद्यापपर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवली नसेल तर कृपा करून करून घ्या, कारण सहकारी गृहनिर्माण संस्था, apartment याच्या संबंधातले कायदे, नियम, उपविधी यांच्यातल्या तरतुदी, वेळोवेळी निघणारी परिपत्रकं याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मंडळी, सहकारी गृहनिर्माण संस्था ज्या आहेत त्या सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये जी समितीची बैठक होते, जी महिन्यातून एकदा व्हायला पाहिजे, आणि विशेष सर्वसाधारण सभा किंवा वार्षिक सर्वसाधारण सभा, अशा सर्वसाधारण सभा ज्या होतात तर त्यांचं video किंवा audio recording हे जर केलं गेलं तर त्याचा पहिला फायदा असा होतो की पारदर्शकता संपूर्ण कारभारामध्ये राहते. सभेमध्ये काय झालं, काय घडलं याचा जो इतिवृत्त लिहायचे असतात ते लिहिणं अधिक सोपं होतं, कारण मिनिट्स ऑफ the meet मीटिंगमध्ये तुम्हाला आत प्रत्येक सेकंदाला काय झालं हे वगैरे लिहिण्याची पण गरज असते, मात्र आपण शॉर्टकट घेत असतो. तर ही जी काही तुम्हाला एम ओ एम लिहायचे आहेत इतिवृत्तामध्ये, इतिवृत्त लिहायचं आहे तर ते लिहिणं अधिक सोपं होऊ शकतं. जसं आता विधिमंडळाचं किंवा विधान परिषदेचं, लोकसभेचं ऑड रेकॉर्डिंग होतं, त्यामुळं लोकांना त्या संदर्भामध्ये काय सभागृहामध्ये कामकाज चाललेलं आहे, काय कोणती जनहिताची कामं होत आहेत, तसंच मग सभासदांच्या हिताची कोणती कामं होत आहेत, सभा सदस्यांमध्ये काय चर्चा होत आहेत, निर्णय कसे घेतले जात आहेत, ह्याची माहिती जी आहे ती पारदर्शकता video audio रेकॉर्डिंगमुळे येऊ शकते आणि जे अंतर्गत वाद आहेत ते वाद मिटण्यासाठी मदत अधिक होऊ शकते. त्याचबरोबर इतिवृत्त लिहिताना लिहिल्यानंतर सभासदांच्या अनेक तक्रारी येतात, तर त्या तक्रारी कमी होतील, कारण त्याचा पुरावा तुमच्याकडे असेल जो video audio रेकॉर्डिंगमध्ये असणार आहे. त्याच्यामुळं त्याचा वापर जो आहे तो तुम्ही न्यायालयीन कामकाजामध्ये सुद्धा करू शकाल. जर एखाद्या कारणामुळं तुम्हाला न्यायालयामध्ये उपस्थित राहावं लागलं तर पुरावा म्हणून ही जी काही audio video recording आहे ती तुम्ही न्यायालयामध्ये सादर करू शकता, त्यामुळे तुमची बाजू अधिक भक्कम होऊ शकते. अशा विविध जी कारणं आहेत त्या विविध कारणांमुळं पंधरा तीन दोन हजार दहा रोजी तत्कालीन सहकार आयुक्त यांनी एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांची ज्या काही बैठका होतात, समितीची असो किंवा सर्वसाधारण सभेची असो, तर त्यांचं audio video recording करावं आणि त्याची एक सी डी ही किंवा एक प्रत त्याची तुम्ही तुमच्या सभासदांना दिली पाहिजे, अशी एक तरतूद त्यांनी करून ठेवलेली आहे. आता हा विषय की जे परिपत्रक काढलं गेलं ते त्या परिपत्रकानुसार audio video recording करणं हे बंधनकारकच आहे का? तर ते ब बंधनकारक नसलं तरीसुद्धा संस्थेचं कामकाज अधिक चांगल्या पद्धतीनं व्हावं याच्यासाठी audio video recording पारदर्शकतेनं व्हावं यासाठी अतिशय गरजेचं आहे. आता तुम्हाला वाटेल की त्यासाठी खर्च लागणार, मग तो एवढा प्रत्येक मिटिंगला करायचा का? हे बघा, आत्ता आधुनिक तत्व तंत्रज्ञान इतकं पुढं गेलेलं आहे की तुम्ही वेगवेगळ्या अगदी अगदी मोबाईलवर सुद्धा रेकॉर्डिंग करू शकता. उदाहरणार्थ संस्थेच्या नावाने जो जीमेलचा तुमचा I D असेल त्या जीमेलच्या आय डीवरच तुमचं यूट्यूबचं चॅनल तयार होतं. तर तुम्ही ते यूट्यूबचं चॅनल समजा तयार केलं आणि तुमची मीटिंग चालू झाल्यानंतर लाईव्ह रेकॉर्डिंग तुम्ही चालू केलं तर संपूर्ण रेकॉर्डिंग ही यूट्यूब यूट्यूबचं तुमचं जे चॅनल असेल त्याच्यावरती सेव्ह करून ठेवली जाऊ शकते. आणि ते जर तुम्ही अनलिस्टेड केलं किंवा प्रायव्हेट केलं तर ते तुमच्या व्यतिरिक्त कोणीच पाहू शकत नाही. त्याच्यामुळं audio video recording तुम्ही समितीच्या बैठकीचं सुद्धा केलं पाहिजे आणि तुमच्या सर्वसाधारण सभेचे सुद्धा केलं पाहिजे. धन्यवाद.